हा जॅक मा काय सांगतो, गर्दी जे काम करते ते काम तुम्ही करू नका. तुम्ही असं काम निवडा की ते करून घेण्यासाठी गर्दी तुमच्या मागे जमा होईल. गाईड म्हणून काम करणारा पोऱ्या इंटरनेट विश्वाचा गाईड झाला आणि त्यांनी वेबसाईट बनवणारी कंपनी तयार केली. अफाट पैसा. आयुष्यात फक्त वेगळ्या गोष्टी करण्याकडे लक्ष दिलं, नव्या गोष्टी करण्याकडे लक्ष दिलं. जिकडे कुणी फिरकत नाही त्या दिशेला मी जाणार, मग काय व्हायचं ते होऊ दे. चीन, एक छोटंसं खेडेगाव चीनमधलं. जॅक मा नावाचा एक छोटासा मुलगा. आई वडील पारंपरिक गाणी म्हणायचे, कार्यक्रम करायचे. आई वडिलांना वाटायचं की या छोट्या जॅकनं सुद्धा, अर्थात त्याचं नाव खरं जॅक नव्हतं, त्याचं नाव होतं मा यू. आता ते चिनी नाव आहे मा यू. आई वडिलांना वाटायचं त्यांनी गाणं म्हणजे गवयाचं पोर गवईच असतं, तसं त्यांना वाटायचं की आपलं पोरगही गळ्या गोडगड्याचं असेल, पण ह्या पोराचा नाद वेगळाच. त्याला नवीन नवीन कल्पना, नवं काहीतरी उर्मी, सारखं काहीतरी वेगळं शोधत असायचं. नेमके एकदा रस्त्यानं चालता चालता त्याच्या पुढे दोन गोरी विदेशी माणसं चाललेली आणि त्यांची जी भाषा होती ती ना मागं मागं चालता चालता ऐकली. आणि हे एवढंसं पोरग ती भाषा ऐकत ऐकत त्यांच्या मागं गेलं, विमानतळावर पोचलं. घरचे शोधून दमले, कुठं गेलंय? तर हे ते भाषा काय वेगळी काय ऐकत ऐकत त्यांच्या मागं कसा बसा शोधून काढला, पण त्या भाषेनं त्याला वेड लावला. मग ती भाषा कुठली, नंतर त्याला कळालं की याला इंग्रजी भाषा म्हणायची. मग त्याला छंदच लागला इंग्रजी ऐकायचा. ही भाषा आता चीनमध्ये कोण इंग्रजी बोलत नाही, त्यांची चीनी भाषाच बोलली जाते, इंग्रजीची गरजही पडत नाही, शाळेत इंग्रजी नावाचा विषयही नाही, त्यामुळे शिकण्याचा प्रश्नच नाही. हा, जे काही पर्यटक विदेशी लोक चीनमध्ये येतात तेवढीच फक्त इंग्रजी बोलतात, बाकी चीनमध्ये इंग्रजीचा संबंध नाही. अशा चीनमध्ये या पोराला मात्र वाटतंय आपल्याला इंग्रजी आलं पाहिजे. कल्पना किती नवीन आहे. अख्खं देश एका बाजूला, जगातल्या 100-200 कोटी लोकांना अजिबात इंग्रजीची गरज नाही आणि त्या 200 कोटीत हा हिरा जन्माला आलाय, गरज नसलेली भाषा शिकली पाहिजे. हे काय करायचं इंग्रजी ऐकायला आणि शिकायला? मोठमोठ्या हॉटेलमध्ये जिथं विदेशी पर्यटक उतरायचे त्या हॉटेलमध्ये जायचा इंग्रजी ऐकायला. I am what you then बडबडत बसायचा. हॉटेलमध्ये फरशी पुसायचं काम केलं का? या माणसांचं इंग्रजी कानावर पडावं. ध्यास किती आहे बघा. बस शिकायचं, नवी भाषा आहे ना, आपण शिकूया. गरज आहे का, शिकून काय उपयोग आहे का, तो विचारही नाही. नवं काहीतरी शिकायचं आहे बस, तो इंग्रजीच्याच मागं लागला. आणि त्या हॉटेलमध्ये जाऊन येऊन विदेशी लोकांच्या मागं मागं फिरून त्याला तोडकं मोडकं इंग्रजी यायला लागलं. आणि मग त्या विदेशी पर्यटकांबरोबर त्या तोडक्या मोडक्या इंग्रजीतून तो संवाद साधायला लागला. हे हॉटेलच्या मालकाने ऐकलं आणि त्याला विचारलं, अरे आपल्याकडे कोणच नाही इंग्रजी बोलणारा, तुला जरा तरी येतंय, राहतो का कामाला इथं? फक्त यांचं कम्युनिकेशन बस, दुसरं काहीच नाही तुझं काम. तो म्हटलं चालतंय ना.
झाला ना नवीन उद्योग चालू. आता ते सांगायला लागला, दुभाषाचं काम करायला लागला. या दुभाषाचं काम करता करता तो इंग्रजीत पारंगत झाला. एका इंग्लिश मीडियम शाळेला इंग्रजी शिक्षक चीनमध्ये मिळत नव्हता. त्यांना कळलं हॉटेलमध्ये टुरिस्ट गाईड म्हणून एक जण काम करतो, त्याला देशात इंग्रजी उत्तम, त्याच्याशिवाय पर्यायच नाही, इंग्रजीच येत नाही कुणाला. हा जॅक मा काय सांगतो, गर्दी जे काम करते ते काम तुम्ही करू नका. तुम्ही असं काम निवडा की ते करून घेण्यासाठी गर्दी तुमच्या मागे जमा होईल. त्याने काय निवडलं? इंग्रजी. बस 9 वर्ष त्यांनी टुरिस्ट गाईडचं काम केलं या इंग्रजी भाषेत, उत्पन्नाचं साधन, व्यवसाय निर्माण. आणि नंतर त्याने इंग्रजीच्या शिक्षकाची नोकरी केली चीनमध्ये. पण मन रमेना, सारखं नवं नवं काहीतरी करावं, ध्यास नवा, कल्पना नवी, सगळं नवं. मग त्यांनी दुसऱ्या नोकऱ्या शोधायचा प्रयत्न केला. 40 एक नोकऱ्या नाही मिळाल्याच नाही. म्हणजे संघर्ष काय असतो बघा. नंतर तो पोलिसाची इंटरव्ह्यू द्यायला गेला, तिथंही नाकारला. नंतर तो ते KFC माहिती आहे ना, फ्राईड चिकन डब्यात येतो पॅक. 24 जणांचे त्याच्या सहित अर्ज आले होते नोकरीला, बाकीचे 23 निवडले गेले. हाच माग अफाट संघर्ष केला. आणि या विदेशी मित्रांच्या सहवासात असताना त्याच्या कानावर आयुष्यात पहिल्यांदा शब्द पडला, इंटरनेट. नवा ध्यास आहे. त्याने त्या विदेशी मित्राला विचारलं, काय आहे? अरे म्हणे कॉम्प्युटरमध्ये असतं. या इंटरनेटच्या आधारे सगळं जग तुमच्या मुठीत येतं, जगाची सगळी माहिती तुमच्या जवळ असते, माहितीचं भांडार सगळं सोबत असतं. त्याची जिज्ञासा चालवली. नवा प्रांत आहे, नवा क्षेत्र आहे, नवी कल्पना आहे. तो म्हटला मला इंटरनेट शिकायचं आहे. इथं नाही शिकतायत बाबा, अमेरिकेला जावं लागेल. हे मला अमेरिकेला यायचं आहे. या गाईड म्हणून काम करताना त्याला विदेशी काय मित्र मिळाले, त्या मित्रांनी मग त्याची ही जबाबदारी उचलली. त्या विदेशी एका मित्रांनीच, म्हणजे याच्या मा यूचं नाव त्याला म्हणाय, त्या इंग्रजी माणसाला ते मा यूच म्हणा यायचं नाही, म्हणून त्यानं त्याचं नाव जॅक ठेवलं. म्हटलं तू मा यू नाही, तू जॅक मा, म्हणून त्याचं नाव बदललं जॅक मा. या विदेशी मित्रांच्या सहकार्याने तो अमेरिकेला पोहोचला. वयाच्या 32व्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा इंटरनेट चालवलं आणि बघितलं. इंटरनेटवर बसल्यावर त्यांनी सर्च इंजिनमध्ये पहिला शब्द टाकला, चीन. पण खाली काय माहितीच येईना. मग त्यांनी चीनचे वेगवेगळे विषय टाकले, पण माहितीच नाही. तीच त्याच्या मित्रांनी ब्रिटनचा शब्द टाकला तर ब्रिटनची सगळी माहिती यायची, इतर देशांची माहिती यायची, पण चीनची नाही. त्याच्या लक्षात आलं, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपला देश खूप माग आहे, आपल्या चीनची काहीही माहिती इंटरनेटवर नाही. त्या दिवशी त्याला नवं कार्यक्षेत्र गवसलं.
आणि आयुष्यात पहिल्यांदा वयाच्या 32व्या वर्षी त्यांनी पहिला कॉम्प्युटर विकत घेतला आणि या इंटरनेट विश्वात तो घुसला. त्यांनी पहिली वेबसाईट आपल्या मित्रांच्या साहाय्याने बनवली, जी फक्त चीनची माहिती देणारी होती. ती वेबसाईट प्रकाशित झाली आणि असंख्य लोकांचे ईमेल त्याला आले आणि इंटरनेटच्या सामर्थ्याची कल्पना मग या जॅक माला लागली. आणि मग त्यांना नवीन उद्योग चालू केला, नवी वाट, नवा प्रवास. वेबसाईट तयार करून देणारी कंपनी त्यांनी सुरू केली. नवं क्षेत्र होतं, स्पर्धक कोणीच नव्हता आणि बघता बघता या क्षेत्रामध्ये त्यांनी गगन भरारी घेतली. गाईड म्हणून काम करणारा पोऱ्या इंटरनेट विश्वाचा गाईड झाला आणि त्यांनी वेबसाईट बनवणारी कंपनी तयार केली. अफाट पैसा, जगात 240 राष्ट्रांमध्ये त्याच्या कंपन्या उभा राहिल्या आणि या सगळ्या कंपन्यांचा एक ग्रुप बनवावा आणि त्या ग्रुपला काहीतरी नाव द्यावं असं त्याच्या मनात आलं. पण तुमची विचार करण्याची क्षमता संकुचित आहे का व्यापक आहे, त्याच्यावरही तुमचं यश छोटं असणार की मोठं असणार ते ठरतं. आता नाव कंपनीला द्यायचं आहे, आपण काय विचार केला असता, हा मग कुलदेवतेचं देऊ ना, नाही माझी श्रद्धा आहे, जरूर असली पाहिजे, हरकत नाही. पण जॅक मा स्वतःच्या राज्यापुरता विचार करत नव्हता, स्वतःच्या चीनपुरता विचार करत नव्हता. माझी कंपनी जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे. म्हणजे काम सुरू करताना ध्येय केवढं मोठं आहे, जगभर पसरायचं आहे मला. मग पहिली गोष्ट करताना मी नाव छोटं का देऊ? कारण माझं श्रद्धास्थान माझ्यापुरतं ना. ते इराणमध्ये माहिती आहे कुणाला? जपानमध्ये माहिती आहे? मी माझं ना, माझं आपलंच देऊ ना, त्यात काय. आपण शून्यातनं विश्व उभा केलाय, नितीन इंडस्ट्रीज, काय हरकत आहे? अरे तुला कोण ओळखतं बाहेर? नाव असं पाहिजे की लोकांना कळायला पाहिजे तुम्ही काय करताय. मग कंपनी करताना त्यांनी विचार जगाचा समोर ठेवला. मग नाव स्वतःला वाटेल ते नाही, त्यांनी जगभर प्रवास केला. कशाला? माझ्या कंपनीचं नाव काय असावं याचा शोध घ्यायला. बघा, कंपनी काय तयार करते, काय करायचं हे सगळं वेगळं, नाव आधी महत्वाचं. अमेरिकेच्या एका रेस्टॉरंटमध्ये बसला होता आणि तिथल्या वेटरला त्यांनी विचारलं, तुला अलीबाबा माहिती आहे का? तसा वेटर म्हटला, ते खुलजा सिमसिमवाला माहित आहे ना? आणि त्याला पटलं, आपल्या मनात जे नाव आहे ते अमेरिकेला माहिती आहे. तो भारतामध्ये आला, इथल्या हॉटेलमधल्या काही लोकांना त्यांनी विचारलं, अलीबाबा माहिती आहे का? हा, तो 40 चोरवाला माहिती आहे ना. तो पाकिस्तानमध्ये गेला, तिथल्या लोकांना विचारलं, अलीबाबा माहिती आहे का? हा, ते गुहेत जातो, ते खुलजा सिमसिम, ते कासम बिसम माहित आहे.
अलीबाबा उत्तम. बरं, त्याच्याकडे काय आहे? गुहा आहे. त्या गुहेत काय आहे? तर अपार रत्न भंडार आहे, अपार संपत्ती आहे, अपार सगळं आहे. बस खुलजा सिमसिम म्हणावं, आत जावं आणि जे हवं तेवढं सगळं घेऊन यावं. तो म्हटला, माझी कंपनी सुद्धा अशीच आहे. माझ्या कंपनीत लोकांनी यावं, खुलजा सिमसिम म्हणावं आणि त्याला जे हवं ते त्यांनी घेऊन जावं. म्हणून माझ्या कंपनीचं नाव असेल अलीबाबा. इंटरनेटवर थोडे बसत असलात, वेबसाईटच्या प्रांतात जरा फिरत असलात तर तुम्हाला अलीबाबा कंपनीच काय नाव आहे ते माहिती होईल. की अलीबाबा फार परवलीचा शब्द झालाय. गुगल जेवढा झालाय ना तेवढा अलीबाबा झालाय. ही जॅक माची कंपनी आज जगात विस्तारली आहे. जगात सगळ्यात श्रीमंत म्हणून जॅक माची नोंद आहे. शिक्षण किती माहिती नाही. आयुष्यात फक्त वेगळ्या गोष्टी करण्याकडे लक्ष दिलं, नव्या गोष्टी करण्याकडे लक्ष दिलं. जिकडे कुणी फिरकत नाही त्या दिशेला मी जाणार, मग काय व्हायचं ते होऊ दे. लागला तर संशोधक म्हणून कोलंबस होईन, आणि कुठे गुडूप झालो तर जगाला काय फिकीर, विषयच नाही ना आपला. पण मिळालेलं यश अफाट असेल. मगाशी उल्लेख केला, वेडं व्हावं लागतं. हो, वेडं व्हावंच लागतं. शहाणे फक्त इतिहास वाचतात, कारण तो वेड्यांनीच घडवलेला असतो. ही वस्तुस्थिती आहे. वाचणारे घडवू शकत नाहीत, वेडं व्हावंच लागेल. वेडेच इतिहास घडवतात आणि शहाणे फक्त ते पुढे वाचवतात.